श्री स्वामी समर्थ. स्वामींचे अमृत भारले मधाळ बोल ऐकून अळवणी बुवा भारावून गेले होते. आपण कित्येक दिवसात अन्नाचा कण सुद्धा खाल्लेला नाही, तरी उठून बसायची ताकद केवळ स्वामी कृपेने लाभली हे त्यांच्या लक्षात आले होते. वास्तविक बुवा आजारी आहेत आणि त्यांच्यापाशी औषध नाही की अन्नाचा कण सुद्धा नाही याची जगन्नाथपुरीला लोटलेल्या गर्दीला जाणीव सुद्धा नव्हती. सर्व गर्दी रावळातल्या जगन्नाथाच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी लोटली होती. परंतु अळवणी नावाच्या या साधू पुरुषाचे भाग्य असे की भुकेने क्षीण झालेल्या रुग्णावस्थेत असलेल्या या बुवांना स्वामी समर्थांनी जगन्नाथाच्या रूपात दर्शन घडवले होते. इतक्यात आणखीन एक चमत्कार घडला. स्वामींनी अळवणी बुवांसाठी मिष्टान्नांची व्यवस्था केली. पंचपक्वानांचा घमघमाट सुटला. जगन्नाथाच्या देवळातले पुजारी बुवांकडे आले आणि म्हणाले, प्रसाद तयार आहे, भोजनाची सिद्धता झाली आहे, ताबडतोब चला. कृश झालेल्या अळवणी बुवांना आणि त्यांच्या चार शिष्यांना पालखीत बसवून भोजनस्थळी नेण्यात आले. त्यांनी भोजनाचा आस्वाद घेत स्वामींचे पुन्हा स्मरण केले. तेव्हा स्वामी बुवांच्या समोर उभे राहिले आणि म्हणाले, तुम्ही खूप भुकेले आहात, प्रथम अन्न ग्रहण करा. स्वामींच्या असीम कृपेने बुवा तृप्त जेवले. त्यांचा अशक्तपणा कुठल्या कुठे पळून गेला. आजार संपला. हा अद्भुत प्रकार सर्वांनी पाहिला. स्वामी जगन्नाथाच्या मंदिराजवळ एका झाडाखाली बसले होते. सर्व यात्रेकरू जगन्नाथाचे दर्शन घेऊन झुंडीच्या झुंडीने स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. लोकांना स्वामींनी वृद्ध नृसिंह सरस्वतीच्या रूपात दर्शन दिले. लोकांमध्ये ते वृद्ध नृसिंह सरस्वती या नावानेच प्रसिद्ध झाले. लोक त्यांच्या चरणावर प्रेमाने अक्षरशः कोसळू लागले. हे सारे अळवणी बुवा जवळ बसून पाहत होते. श्री स्वामी समर्थ.